आज मी तुमच्याबरोबर एक वेगळ्या प्रकारच्या खिरीचा प्रकार शेअर करते आहे, जो कदाचित तुम्ही याआधी खाल्लाही नसेल आणि खूप छान आहे, नवीन आहे आणि याची जी टेस्ट आहे रसमलाई जशी लागते त्याप्रमाणे या खिरीची टेस्ट आहे. तर जास्त उशीर न करता आपण वळूयात रेसिपीकडे. तर वटपौर्णिमेची पूजा उरकून घरी आल्यानंतर मी विचार केला की आज काहीतरी गोडाधोडाचं बनवावं आणि त्यामुळे एक खिरीचा नवीन प्रकार मी विचार केला की आपण करूयात. घरामध्ये दूध होतं, थोडासा खवा होता आणि पनीरसुद्धा होतं. तर म्हटलं चला आज आपण बनवूयात पनीरची खीर. तर कदाचित तुम्ही याआधी कधी खाल्ली नसेल, पण एकदा नक्की बनवून बघा. आपण जी रसमलाई खातो सेम त्याच पद्धतीची याची टेस्ट आहे आणि एक वेगळ्या प्रकारची खीर आहे. नेहमी नेहमी आपण तांदळाची बनवतो, तर आज हा थोडासा वेगळा प्रकार. तर साधारणतः अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये काही केसर मी घातलेला आहे, ज्यामुळे दुधाला छान अशी केसरची टेस्टसुद्धा येईल आणि सोबतच थोडासा पिवळसर हलका कलर येईल. आता दूध उकळतं आहे तोपर्यंत इथे मी पनीर घेतलेलं आहे आणि त्याला किसून घेत आहे. बारीक किसणी असते आपली, त्याने छान असं किसून घ्यायचं आहे. साधारणतः दीडशे ते दोनशे ग्रॅम पनीर तुम्ही अर्ध्या लिटर दुधासाठी वापरू शकता. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता मी चॉप करून सुद्धा घेतलेले आहेत. आता दूध आपलं उकळत आहे तोपर्यंत हे जे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडेसे मी परतून घेणार आहे. इथे तुम्ही बेदाणे घालू शकता किंवा मनुके घालू शकता. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. फक्त थोडेसे आपण परतून घेणार आहे. इथे मी काजू, बदाम, पिस्त्याचा वापर केलेला आहे आणि परतून घेतल्यामुळे छान त्याला क्रंचीनेस येतो आणि ते त्यामुळे मी त्याला हलकं परतून घेतलेलं आहे, फार नाही. तर इथे बघा दूध आपण उकळत ठेवलेलं आहे, तर थोडंसं ते आटू द्यायचं आहे. साधारणतः पाच ते सहा मिनटं आटल्यानंतर यामध्ये आपण साखर घालणार आहोत. आता इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं आणि ते थोडंसं कमी पण झालेलं आहे, कारण आपण त्याला थोडंसं आटवलं आहे. त्यामध्ये मी वन फोर्थ कप एवढी साखर घालून ते म मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे साखर विरघळून घेतली आणि त्यानंतर जे पनीर आपण किसून घेतलेलं आहे ते पनीर यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि थोडंसं ते मॅश करायचं आहे. तुम्ही इथे मॅशरचाही वापर करू शकता. चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे, ज्यामुळे आपली जी खीर आहे ती थोडीशी घट्टसर बनेल. तर इथे दूध थोडंसं घट्ट होईल त्यानंतरच आपल्याला पनीर घालायचं आहे. तर आता पनीर घातल्यानंतर पनीर मी थोडंसं मॅश केलं आणि त्यानंतर ड्रायफ्रूटमधले काही ड्रायफ्रूट्स आत्ता घातलेले आहे, काही आपण गार्निशिंगला वापरणार आहोत. तर तुम्हाला गार्निशिंग वगैरे नसेल करायची तर सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही इथेच ॲट अ टाईम घालू शकता. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घालून झाल्यानंतर माझ्याकडे काही खवा किंवा मावा आपण ज्याला म्हणतो डेअरीमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तर तो यामध्ये मी घालून घेणार आहे. आणि घालताना छोटे छोटे असे तुकडे करून यामध्ये घातलेले आहेत. अगदीच आपल्याला मिक्स करायचं नाही, रबडीची जशी कन्सिस्टन्सी असते त्याप्रमाणे आपण यामध्ये खवा घालूयात आणि एकदम छान असा तो मिक्स होतो. त्यानंतर इथे वेलची पावडर आणि जायफळची पावडर दोन्हींची मिक्स करून ठेवली होती मी, ती पाव चमचा घातलेली आहे, ज्यामुळे आपल्या खिरीला खूप छान टेस्ट येते. आणि रोज इसेन्स फायनली मी घातलेला आहे, हा ऑप्शनल आहे. आणि त्यानंतर थोडासा पिवळा कलर, छान आपलं जी खीर आहे ती छान दिसावी म्हणून. तर रोज इसेन्स मात्र असेल तुमच्याकडे तर नक्की घाला, नसेल तर रोज वॉटर जे खाण्यासाठी वापरलं जातं ते थोडंसं घातलं तरीही चालतं. आणि कलर ऑप्शनल आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खीर अगदी झटपट तयार झालेली आहे. म्हणजे साधारणतः दहा ते बारा मिनिटांमध्ये ही खीर रेडी होते. आणि इथे मी आता सर्विंगला ही खीर काढून घेत आहे. तर खूप छान आणि टेस्टी खीर झालेली आहे. रोज इसेन्स घातल्यामुळे त्याचा फ्लेवर खूप छान आहे. आपण यामध्ये केसर घातलेला आहे आणि अतिशय टेस्टी खीर आपली इथे तयार झालेली आहे. जे ड्रायफ्रूट आपण ठेवले होते बाजूला त्याने मी गार्निश करून घेतलेला आहे. थोड्याशा रोज पेटल्स घातलेल्या आहेत आणि इथे आपली पनीरची खीर तयार झालेली आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही जरी थंड करून खाल्ली तर ती आणखीन जास्त टेस्टी लागेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की ही थोडीशी घट्ट आहे तर यामध्ये नंतर तुम्ही दूध, थंड दूध गरम केलेलं, गरम करून थंड केलेलं दूधसुद्धा घालू शकता आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. तर अशा प्रकारे एक नवीन प्रकारची खीर मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला ही आवडली असेल. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण छान छान रेसिपीज मी तुमच्यासोबत घेऊन येत असते. तर मला आणि माझ्या घरच्यांना ही खीर खूप आवडलेली आहे. पहिल्यांदाच केली परंतु सगळ्यांनी आवडीने खाल्ली आणि मुलांना तर आवडतेच. तर चला भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.